संजय राऊत यांच्या शाहांवरील टीकेनंतर महायुतीचे नेते देखील आक्रमक झालेत. संजय राऊत यांचं ठाण्याच्या इस्पितळामध्ये नाव नोंद करून ठेवलंय. भाजप नेते आशिष शेलार यांनी टीका केली. संजय राऊत यांना इसबगोल भेट देणार असंही शेलार यांनी म्हटलं. खासदार नरेश म्हस्के यांनीही संजय राऊत यांच्यावर टीका केलेली आहे.
हे कोण संजय राऊत? ठाण्याच्या इस्पितळात ज्यांचं नाव नोंद करून झालेलं आहे, फक्त भरती व्हायची बाकी आहे, त्या संजय राऊतांच्या प्रश्नांना काय उत्तर देणार? हीच वेळ संजय राऊत तुमच्यावर, तुमच्या उबाठा सेनेवर आलेली आहे. औरंगजेबी फॅन क्लबचे तुम्ही नेतृत्व करताय आणि म्हणून औरंगजेबी फॅन क्लबच्या लोकांना आता आम्हीच, हो आम्हीच, अमित शहाच आणि त्यांचे आम्ही सेवक तुम्हाला खरे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचा इतिहास सांगू.
संजय राऊत यांच्याकडून वरून खालून धूर निघतोय. हे जळणारं लाकूड आहे. हे Eknath Shinde आणि सर्व मंडळी जळतंय. वरून धूर निघतोय, खालून धूर निघतोय, जिथून जागा मिळते तिथून धूर निघतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे वक्तव्य ते करत आहेत. त्याकडे लक्ष देण्याची गरज नाहीये. आणि जनाब संजय राऊत यांची वैचारिक सुनता झाली आहे हो.